उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
कत्तलीच्या उद्देशाने बांधून ठेवलेल्या वीस गोवंश जनावरांची चाळीसगाव रोड पोलिसांनी केली सुटका. धुळे शहरातील चाळीसगाव रोड परिसरात असलेल्या फिरदोस नगर स्पेस हायस्कूल जवळच पत्र्याच्या शेडमध्ये गोवंशीय जनावरे कत्तलीच्या उद्देशाने बांधून ठेवली असल्याची खात्रीलायक गुप्त माहितीद्वारा मार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे चाळीसगाव रोड पोलिसांनी सदर ठिकाणी छापा टाकला असता पोलिसांना जवळपास वीस जनावरं ही पत्र्याच्या शेडमध्ये बांधून ठेवलेली आढळून आली. पोलिसांनी तात्काळ ही सर्व जनावरे ताब्यात घेत त्यांना गोशाळेमध्ये पाठविण्यात आले आहे. त्याचबरोबर या संदर्भात तीन जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून ही तीनही जण पोलिसांचा सुगावा लागताच अंधाराचा फायदा घेऊन सदर ठिकाणाहून पसार झाल्याचं चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन बोरसे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय. पोलिसांनी चाळीसगाव रोड पोलीस ठाण्यामध्ये या तिघांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल केला असून या संदर्भात पुढील तपास चाळीसगाव रोड पोलीस करीत आहेत.
Roll sir.
अ, काल दिनांक बारा सहा दोन हजार चोवीस रोजी अ, आम्हाला गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की स्पेस उर्दू शाळा अ, चाळीसगाव रोड येथे कत्तलीसाठी काही जनावरांना, गोवंश जनावरांना अ, एका शेडमध्ये लपवून ठेवलेलं आहे. त्या अनुषंगाने आम्ही लागलीच पोलीस पथक तयार केलं. आर सी पी पथक यांना पाचारण करून आम्ही सदर ठिकाणी गेलो असता आणि छापा टाकला असता सदर ठिकाणी एकूण वीस गोवंश जनावरे मिळून आलेली आहेत, जी कत्तलीसाठी बांधून ठेवली होती एका शेडमध्ये. त्या अनुषंगाने आम्ही पूर्ण कारवाई केली आहे. पूर्ण सर्वच्या सर्व जनावरांना आम्ही सुरक्षित अ, गोशाळेत अ, धुळे येथे जमा करण्यात आलेला आहे आणि त्याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास आम्ही करीत आहोत.
यामध्ये.
यामध्ये तीन आरोपी अ, करण्यात आलेले आहेत आणि अजून पुढील तपास चालू आहे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.